बऱ्याचदा कसं होतं, मुलांना आपण काहीही भाजी बनवली तरी ती आवडतच नाही आणि शक्यतो भाजी घरची जी असते तर ती मुलं खायला मुरडतात आणि बाहेरचं काहीही सांगितलं तर ते पटकन खातात आणि त्यातही जर का त्यांना मॅगी सांगितली तर ते कधीही तयार असतात. पण सारखं सारखं बाहेरून ती मॅगी आणायची आणि ते बनवून द्यायची तर त्याचा देखील मुलांना त्रास होतो. त्यामुळे आज मी तुम्हाला अगदी घरच्या घरी मॅगीचीच टेस्ट असणारी ही होममेड मॅगी बनवून दाखवणार आहे. अगदी आवडीने खातील मुलं, मला खात्री आहे. नक्की एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग होममेड मॅगी बनवायला सुरुवात करूया.
तर इथे बघा, मी जी मॅगी बनवून दाखवणार आहे म्हणजे होममेड ज्या nudals आहेत त्या बनवणार आहे. त्यासाठी इथे बघा मी एक वाटी तुरीची डाळ आहे तर ती शिजवायला ठेवली आहे. तिला आपल्याला अगदीच शिजवायची नाही, 50% शिजवायची आहे, अर्धवट. आता एका कढईमध्ये बघा तेल तापायला ठेवलं आहे, 2 मोठे चमचे त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आपली डाळ शिजून होते तोपर्यंत इकडे फोडणी तयार करणार आहोत. हिंग देखील टाकलेला आहे. त्यानंतर लसूण भरपूर घालायचा आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही ठेचून देखील घेऊ शकतात. आणि त्यानंतर मग हे छान असं परतून घ्यायचं आहे. अगदीच आपल्याला लसूण लाल करायचा नाही, अगदी मिनिटभर फक्त आपल्याला तो परतायचा आहे लो फ्लेमवर. त्यानंतर एक मोठा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. आता हा कांदा मस्तपैकी आपल्याला 3 ते 4 मिनिट छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. हलका तांबूस रंग आपल्याला येऊ द्यायचा आहे. हे बघा आता छान असा आपला कांदा परतून झालेला आहे, साधारण 2 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर इथे बघा तुम्ही म्हणाल तेलात टाकायला हवे होते शेंगदाणे, पण आमच्याकडे हे अशा पद्धतीने आवडतात, कारण त्यानंतर हे आपण nudals बनवणार आहोत त्यामध्ये हे शिजणार आहेत, त्यामुळे हे छान असे फ्राय होतात. आणि शेंगदाणे भाजून होतील तोपर्यंत कांदे देखील आपले मस्त झालेले आहेत. आता यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो इथे टाकून घ्यायचा आहे. छान असं हे परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं परतलं आहे. इकडे आपली डाळ देखील शिजून झालेली आहे. आता हे गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आता छान असा कांदा आपण परतून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर का तुम्ही nudals बनवल्या तर मुलं अगदी आवडीने खातील. आणि त्यामध्ये मसाला देखील मी मॅगी मसाला आणलेला आहे, त्यामुळे तर तो नक्कीच मुलांना आवडतं. अशा पद्धतीचे नवनवीन जे आपण प्रयोग करत असतो. तर हे बघा छान असं परतून झालं आहे. मगाशी मी जिरं टाकायला विसरले होते, तर जिरं मी आता इथे घेणार आहे. तुम्ही सुरुवातीलाच फोडणीत घालायचं आहे. जिरं देखील टाकून झालं आहे. आता सुके मसाले टाकायचे आहेत, तर इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी धनेपूड टाकून घेतलेली आहे, तर ती देखील मी साधारण 1 चम्मच टाकलेली आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान लागतात ह्या नूडल्स आणि गरमागरम खायचे आहेत, थंड झाल्यावर या छान लागत नाही. आता हे मसाले मिक्स झालेले आहेत. साधारण मिनिटभर मी हे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी टाकल्याने खूप छान लागतात हे नूडल्स. आणि हे नूडल्स देखील होममेड आहेत, माझ्या सासूबाईंनी ते बनवलेल्या होत्या. तर हे छान असं परतून झालेले आहेत. आता यामध्ये लाल तिखट मी टाकून घेणार आहे. आणि हे जे नूडल्स आहेत तर त्या थोड्या तिखटच बऱ्या लागतात. तर इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही घेऊ शकतात. काश्मीरी लाल मिरची पावडर देखील तुम्ही टाकू शकतात आणि लाल मिरचीचेच हे छान लागतात. आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर करू शकता. आता इथे मी मसाला घेतलेला आहे, तर तो मॅगी मसाला इथे मी घेतलेला आहे. तुम्ही कोणताही मसाला वापरू शकतात, गरम मसाला वापरू शकतात. तर आता छान असे मसाले यामध्ये मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि लो फ्लेमवरच हे परतायचे आहेत, नाहीतर तुमचे मसाले आहेत तर ते खाली पातेल्याला किंवा कढईला खाली लागू शकतात, जळू शकतात ते आणि मग कडवट वास येतो. आता ही शिजवलेली डाळ आहे तर ती पाण्यासकट आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. तर हे बघा छान असं आता ही डाळ यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. दिसायला देखील इतके छान दिसतात नूडल्स, तर मुलं अगदी म्हणजे त्यांना राहवत नाही, कधी त्यांना एकदा खायला मिळेल असं होतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमची मुलं जर का सारखं सारखं मॅगी खात असतील बाहेरची तर ती त्यांना देऊ नका. आता हे बघा 1 मिनिटभर डाळ शिजून झाल्यानंतर यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण मी 2 ते 3 ग्लास पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. तर हे जे मी प्रमाण आहे सांगितलेलं तुम्हाला, तर 3 ते 4 जणांना आरामात हे पोट भरून खायला मिळतं. आता हे पाणी टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आहे तर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आपल्याला छान उकळी याला येऊ द्यायची आहे. तर आता मी इथे मीठ टाकून घेणार आहे.
मीठ टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता बघा उकळी आलेली आहे या पाण्याला. आता यामध्ये आपल्याला होममेड नूडल्स आहेत, म्हणजे आम्ही शेवाळ्या म्हणतो त्याला, तर त्या टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा पद्धतीचे आमच्याकडे हे बनवले जातात, घरी देखील बनवले जातात किंवा मशीनने देखील बनवले जातात. आता ह्या नूडल्स आहेत तर ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आपल्याला थोडे थोडे करून त्या टाकायच्या आहेत. अगदीच टाकल्या तर त्यातलं पाणी पटकन आटेल आणि त्या शिजणारही नाही आणि त्याची टेस्टही छान लागत नाही. तर साधारण मुठीने जर धरायला गेलं तर 4 मूठ मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. हे बघा आता हे मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि जर का तुम्हाला वाटत असेल अजून तर थोडं तुम्ही नूडल्स टाकू शकतात, कारण या बारीक असल्यामुळे याला शिजायला
कमी पाणी लागतं आणि पटकन शिजतात. अजून मी एक मूठ टाकून घेतलेले आहेत. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा उकळी आली की लो फ्लेमवर फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला या शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातलं पाणी आटेपर्यंत. आणि अगदीच कोरड्या आपल्याला त्या करायच्या नाहीत, गरमागरम आपण त्या खायच्या आहेत. थंड झाल्यावर त्याची टेस्टही छान लागत नाही. हे बघा मिक्स झालेलं आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले ह्या nudals एकदम मस्तपैकी तयार झालेले आहेत, म्हणजे शेवाळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आमच्याकडे बऱ्याचदा हा पदार्थ बनवला जातो. मुलांना जर का काही भाजी आवडली नाही तर नक्कीच मी हे एकदा बनवतेच, म्हणजे महिन्यातून 2 ते 3 वेळा आपला हा ठरलेला असतो आमचा. आता यामध्ये हा सिक्रेट पदार्थ आहे, तर सोया सॉस मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. अगदी म्हणजे हक्का nudals वगैरे बाहेरून जे आपण पार्सल आणतो मुलांना त्यामध्ये ते जसे दिसतात तसेच हे दिसतात. हे बघा छान असं हे सोया सॉस टाकल्यानंतर मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता तयार आहे, मस्त गरमागरम सर्व करायचे आहे. तुम्हाला आवडत असेल ते टाकून खा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.